फक्त ₹24,000 प्रति गुंठा दरात जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये फक्त ₹24,000 गुंठा दरात जागा विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या अगदी बजेटमध्ये असणारी आपली जागा आहे. मित्रांनो, या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असे नवीन नवीन बजेट property आम्ही तुमच्यासाठी घेऊन येताना राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव मांडकुली, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठ मोजून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती आपला हा 30 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर plot आहे. मित्रांनो, plot ची पुढील माहिती जाणून घेण्या अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आधी मी क्लिअर करतो की आपल्या जागेमध्ये जाण्यासाठी आपल्याला पायवाटेचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, मुख्य डांबरी रस्त्यासनं आपल्या जागेमध्ये जे अंतर आहे ते 200 मीटरचे आहे आणि आपल्या जागेमध्ये आपली टू व्हीलर किंवा बाईक देखील जाऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण ही जागा जर पाहायला येणार असाल, म्हणजे साईट व्हिजिट करायला येणार असाल, तर या गोष्टीची आपण नक्कीच नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्या जागेबद्दल माहिती विचाराल तर मित्रांनो, आपला एकूण 30 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर plot आहे आणि मित्रांनो, पूर्ण क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आपला हा plot आहे. मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेची मोजणी देखील केलेली आहे आणि काही झाडांची लागवड देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. उदाहरणार्थ काजू, आंबा अशा विविध झाडांची लागवड, काही नारळाची झाडांची लागवड, अशा प्रकारची लागवड देखील आपल्याला जागेमध्ये उपलब्ध आहे. पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या जागेला लागूनच नदी या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण हवे असल्यास नदीचा वापर करू शकता किंवा स्वतःसाठी या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. मित्रांनो, लाईट कनेक्शन म्हणाल तर आपल्या बाजूच्या plot मध्ये लाईट कनेक्शन आलेले आहे. त्या ठिकाणावर आपण लाईट कनेक्शन देखील या plot मध्ये सहजपणे घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळची बाजारपेठ म्हणाल तर मुख्य बाजारपेठ कुडाळ बाजारपेठ आपल्याला साधारण 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर जवळचे railway station Kudal railway station देखील आपल्याला 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती ₹24,000 प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, आपल्या एकूण 30 गुंठ्या plot ची जी एकूण किंमत होते ती 7,20,000 रुपये अशी होते. मित्रांनो, ही किंमत निगोशिएबल आहे. आपण या ठिकाणी साईट व्हिजिट घेऊ शकता, property पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकांशी देखील चर्चा करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला या जागेची अधिक माहिती हवी असल्यास किंवा या जागेची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. आपल्याला ही सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन बजेट property आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशा प्रकारच्या नवीन नवीन जागेंची अपडेट मिळण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.